आपण बघत आहात डिजिटल इंडियाचे डिजिटल न्यूज, ठाम मत मराठी न्यूज. नाशिक विभागीय महसूल क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेचे पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते उद्घाटन. नाशिक विभागस्तरीय महसूल क्रीडा स्पर्धा जिल्हा क्रीडा संकुल धुळे येथे सात ते नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस दरम्यान आयोजित करण्यात आल्या आहेत. स्पर्धेचे उद्घाटन पणन व राजशिष्टाचार मंत्री, धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल यांच्या हस्ते झाले. शासकीय कर्मचाऱ्यांच्या विविध कलागुणांना वाव मिळावा आणि कर्मचाऱ्यातील खेळाडू वृत्ती जोपासना व्हावी या हेतून शासनाकडून प्रतिवर्षी राज्यस्तरीय महसूल क्रीडा स्पर्धांचे आयोजन केले जाते. त्यानुसार सन दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस या वर्षात होणाऱ्या नाशिक विभागस्तरीय क्रीडा स्पर्धांचे यजमानपद हे धुळे उपविभागाकडे सोपविण्यात आले आहे. महसूल क्रीडा स्पर्धा या जिल्हा क्रीडा संकुलात आयोजित केल्या आहेत. या स्पर्धेत धुळे, नाशिक, नंदुरबार, जळगाव, अहिल्यानगर येथून क्रीडा स्पर्धक, शासकीय अधिकारी, महसूल कर्मचारी असे एकूण सहाशे खेळाडू सहभागी झालेले आहेत. या कार्यक्रमाप्रसंगी जिल्हाधिकारी जितेंद्र पापळकर, जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे, जिल्हा क्रीडा अधिकारी अविनाश टिळे तसेच महसूल अधिकारी, कर्मचारी, खेळाडू मोठ्या संख्येने उपस्थित होते. ठाम मत मराठी न्यूजसाठी सोपान देसले, धुळे.
की ऑलिम्पिक्सला आम्ही होस्ट करणार, तसं भारताने आता ठरवलं आहे की दोन हजार छत्तीसमध्ये ऑलिम्पिक्स आपल्या देशामध्ये होणार आहे आणि त्याच्यासाठी आपली सगळ्यांची तयारी सुरू झाली. त्या काळामध्ये ज्यावेळेस दोन हजार छत्तीसला होईल तर आपल्या अनेक लोकांना ऑलिम्पिक्समधलं गोल्ड मेडल मिळेल असा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो. खरं तर मी आपल्या सगळ्यांना आग्रह करेल की आपण सगळ्यांनी या स्पर्धेमध्ये भाग घ्यावा. कोण फर्स्ट येतं, कोण लास्ट येतं याला फार महत्त्व नाही. स्पर्धा तुम्ही केली, त्याच्यामध्ये सहभागी झाले हे महत्त्वाचं आहे. आणि खूप तणाव घेऊ नका. तणावमुक्त करण्यासाठी हे तीन दिवस आहे, कंपल्सरी हसत चला. पापडकर साहेब, सकाळी एक तास अर्धा तास तो हास्य क्लास असते ना, ते सुद्धा आयोजित करा म्हणजे बरं राहील. सगळे अधिकारी किमान दोन तीन महिन्यासाठी त्यांच्या.
जय जिजाऊ, जय शिवराय. मराठा सेवा संघ धुळे व वधूवर सामुदायिक विवाह कक्ष धुळे जिल्हा यांच्या वतीने भव्य खानदेशस्तरीय वधूवर पालक परिचय मेळाव्याचे रविवारी दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी सकाळी नऊ वाजता हा कार्यक्रम आयोजित केला आहे. तरी खानदेशातील समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहावे असे आवाहन मराठा सेवा संघाचे जिल्हाध्यक्ष संदीप पाटील व वधूवर कक्षाचे अध्यक्ष पी एन पाटील यांनी केले आहे. वधूवर पालक मेळावा ठिकाण हिरे भवन, स्टेशन रोड, धुळे. समाज बांधवांनी मोठ्या संख्येने उपस्थित राहून या सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा. जय जिजाऊ, जय शिवराय. महाराष्ट्रातील ताज्या घडामोडींसाठी पाहत रहा ठाम मत मराठी न्यूज. तसेच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.